विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आपल्या स्टेपअपच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज महत्त्वाचा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय, तो म्हणजे आपण महासंग्राम चालू घडामोडी टेस्ट सिरीज सुरू केली आहे, जे एकवीस डिसेंबरची संयुक्त पूर्व परीक्षा असणार आहे. त्यासाठी एक पंचवीस टेस्ट आपण चालू घडामोडीच्या घेणार आहोत मित्रांनो, आणि पंचवीस दिवस या पंचवीस टेस्ट चालणार आहेत. लक्षात असू द्या, डेली वीस प्रश्नांची टेस्ट आपल्या ॲपला आपण अपलोड करणार आहोत. आता चालू घडामोडीची टेस्ट सिरीज सुरू करण्यामागचं तुम्हाला एक, एक सांगतो की मागचे पेपर जर बघितले तुम्ही, आता राज्यसेवेचा पेपर बघितला असेल, काही वन लाईनर प्रश्न आहेत, काही मल्टीलायनर प्रश्न आहेत, पण विद्यार्थ्यांना करंट अफेअर हा विषय सगळ्यात कठीण गेलेला आहे. त्यामुळे आपण चालू घडामोडी महासंग्राम, आपण दहा तासाचा महासंग्राम व्हिडिओ टाकला होता, तसाच एक महासंग्राम नावाची टेस्ट सिरीज टाकली आहे चालू घडामोडीची. आता ही चालू घडामोडीची टेस्ट सिरीज काय असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी पहिली टेस्ट कशी असणार आहे, ते डेमो लेक्चर्स आणि त्या टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला काय काय नेमकं करायचं आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला चला आता महासंग्राम टेस्ट बघूया. महत्त्वाचं म्हणजे बघा, मी तुमची एक पहिली सुद्धा टेस्ट सुद्धा घेणार आहोत, जे वीस प्रश्नांची टेस्ट आहे, अशा टोटल पंचवीस टेस्ट असणार आहे. पाचशे प्रश्न असणार आहेत, लक्षात असू द्या. महत्त्वाचे पाचशे प्रश्न, दीड ते दोन वर्षातले प्रश्न काढलेले लक्षात असू द्या. मग आता तत्पूर्वी एक लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण वीस प्रश्नांची एक टेस्ट, टोटल पंचवीस टेस्ट, डेली एक टेस्ट अपलोड होईल आणि हे वीस तारखेपासून म्हणजे आज वीस नोव्हेंबरपासून चालू होणार आहेत. फक्त ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. तुम्हाला स्टेपअप अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज महासंग्राम टेस्ट सिरीज दिसेल. याची आम्ही एकदम माफक फी ठेवलेली आहे, एकशे एकोणपन्नास रुपये. तुम्हाला ॲप डाउनलोड करायचा आहे आणि ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. तसंच या टेस्टचं पी डी एफ विश्लेषण, जे मला वाटतं जो एखादा प्रश्न मी चुकीचा दिलेला आहे किंवा त्याच्यामध्ये एखादा स्टेटमेंट चुकीचं आहे ते कसं बरोबर आहे याचं डिटेल स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. तसंच जून दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीत म्हणजे सतरा ते अठरा महिन्यातल्या कालावधीतले मी प्रश्न यामध्ये सेट केले आहे आणि सरळ आपल्या कंबाईनची परीक्षा आहे त्याला वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न जास्त स्वरूपात दिसतात, त्यामुळे वीस प्रश्न मी टाकलेले आहे एका टेस्टमध्ये, त्यातले पाच प्रश्न मल्टी लाईनर आहे आणि पंधरा प्रश्न हे वन लाईनर स्वरूपाचे टाकले आणि सगळं टॉपिक याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर मित्रांनो चला आजचा त्याच्यासोबतच आता तुम्हाला सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी टेस्ट सॉल्व्ह करा आणि ज्यांचा चालू घडामोडीमध्ये आधीही कॉन्फिडन्स डेव्हलप झाला नाही आहे त्यांच्यासाठी मी तीस तारखेला म्हणजे तीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये येणार आहेत. ऑनलाईन ऑफलाईन बॅच एकवीस डिसेंबरच्या कंबाईनसाठी असणार आहेत, वन डे रिव्हिजन बॅच. याच्यासाठी तुम्हाला नावनोंदणी स्टेपअपच्या गांजूळ चौकच्या ऑफिसला जायचं आहे आणि तिथे नावनोंदणी करायची आहे. हे एक दोन चार दिवसामध्ये ॲपला सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. वन डे रिव्हिजन बॅच आहे, तीस नोव्हेंबर लक्षात ठेवा. ओके, चला टेस्ट मधला पहिला प्रश्न आपण बघतोय.
टेस्ट क्रमांक एक, महासंग्राम चालू घडामोडी टेस्ट. पहिला प्रश्न आपण बघतोय, इथं विचारलाय की तुम्हाला अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक नोटा पर्यायाचा वापर कोणत्या मतदारसंघामध्ये झाला. याच्यात जवळपास तुम्हाला चारशे ते पाचशे टॉपिक दिसतील टेस्ट सिरीजमध्ये. तुम्ही काय करायचंय, प्रश्न बघितला, पहिले काय करायचे, वीस प्रश्न, वीस सगळे प्रश्न सॉल्व्ह करून बघायचे. वीस प्रश्न सॉल्व्ह केले, आता तुम्ही आले पहिल्या प्रश्नावर. ओके, बघा काय करायचंय तुम्हाला. इथं काय दिसतंय, अठरावी लोकसभा निवडणूक. तुम्हाला काय काय जे जे आठवते ना ते आठवण्याचा प्रयत्न करा. नसेल काही आठवत तर तुम्ही पुन्हा ज्या ज्या पुस्तकातून वाचलाय, इयर बुकमधून वाचलाय, माझ्या पुस्तकातून वाचलाय, माझ्या नोट्समध्ये वाचलाय, तुम्ही हा मुद्दा तिथून पुन्हा वाचा, म्हणजे जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तुम्ही अठरावी लोकसभा निवडणूक बदली, मी याचं अचूक उत्तर सांगतो, जास्त एक्सप्लेन करत नाही, फक्त तुम्हाला टेस्ट सोडवल्यानंतर काय करायचं हे मी इथं सांगणार आहे. तर याचं अचूक उत्तर आहे इंदोर. मग काय करायचं आता, याच्यामध्ये काही पर्याय दिले आहेत, मग तुम्हाला पर्यायानुसार काही विश्लेषण करता येईल का, कारण की हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला फार जास्त याचा फायदा होईल, लक्षात असू द्या. तसंच आता भारतामध्ये नगरपालिका निवडणुकांमध्ये मोबाईल ॲपद्वारे ई वोटिंग सुरू करणारे पहिले राज्य. अठरावी लोकसभा निवडणूक झाली, पंधरावी विधानसभा निवडणूक झाली, इतर राज्यांच्या सुद्धा निवडणुका झाल्या. आता नुकतीच बिहारची विधानसभा निवडणूक झाली. सांगण्याचं तात्पर्य, आता इथं प्रश्न कसा आहे, ई वोटिंग म्हणजे निवडणुकी संदर्भातला आहे. निवडणुकांचं सत्र चालू आहे, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मागच्या वेळेस लोकसभेची निवडणूक झाली. तर पहिलं घटनावर प्रश्न विचारला जातोय, पहिलं राज्य कोणतं ज्यांनी लक्षात असू द्या नगरपालिका निवडणुकांमध्ये मोबाईल ॲपद्वारे ई वोटिंग सुरू केलं. अशा स्वरूपाचे सुद्धा वन लाईनरचे सगळे प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर याचं अचूक उत्तर आहे बिहार, लक्षात असू द्या. मग आता तुम्ही पुढचं अहवाल निर्देशांकावर आले तर लक्षात घ्या, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीस, तीन ते दहा लाखांमध्ये लोकसंख्यामध्ये प्रथम कोणतं शहर आहे असं विचारलंय. तुम्ही काय करायचंय, पहिले स्वच्छ वायू तुम्हाला कितपत येतं, तुम्ही अगोदर वाचलायत का, ठीक आहे, आठवायचा प्रयत्न करायचा, काय काय आठवतं, आणि जे नाही आठवत ना पुस्तकात बघायचं मित्रांनो, तुम्हाला वारंवार वारंवार बघावं लागणार आहे. करंट अफेअरची वारंवार रिव्हिजन करणं फार गरजेचं आहे. तर इथं विचारलंय तीन ते दहा लाख लोकसंख्यामध्ये प्रथम शहर विचारलंय. याचं अचूक उत्तर सांगतो, याचं अमरावती उत्तर आहे, लक्षात असू द्या. ओके, चार नंबरचा प्रश्न बघा, इथं तुम्हाला बोल्ड कुरुक्षेत्र हा युद्धाभ्यास खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान झालेला आहे असं म्हटलेलं आहे, दोन देशांदरम्यान. तर याचं अचूक उत्तर ते बोल्ड कुरुक्षेत्र, तर याचं अचूक उत्तर आहे भारत व सिंगापूर यांच्या दरम्यान झालेला आहे. आता हा संरक्षण घडामोडी संदर्भातला प्रश्न आहे, लक्षात असू द्या. ओके, चला, खालीलपैकी कोणती अंतराळ संघटना चंद्रावरील पृथ्वीच्या चुंबकीय आवरणाचा अभ्यास करण्यासाठी लेक्सी नावाची मोहीम आहे, ही मोहीम. मग तुम्ही काय करायचं, ज्या काही विज्ञान तंत्रज्ञानमधल्या महत्त्वाच्या घडामोडी आहे या व्यवस्थित कोणत्या कोणत्या झालेल्या आहेत, कोणत्या कोणत्या नाही झालेल्या आहेत ते व्यवस्थित बघायचं. तर हे लेक्सी जे मोहीम आहेत ना, ही नासा सुरू करणार आहेत. लेक्सी मोहीम लक्षात असू द्या, नासा. बरेचदा आपल्याला स्पेसमधले प्रश्न विचारताना NASA, ISRO, E S A, JAXA, ओके, अशाच काही ज्या काही महत्त्वाचे देश आहेत त्याच्या संघटना त्यावरच प्रश्न विचारलेले जातात. पुन्हा देशातले पहिले राज्य, एक तरी प्रश्न असतो वनलाइनर घडामोडीमध्ये, ते साधा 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 प्रश्न असतो, देशातलं पहिलं कोणतं, जगातलं पहिलं कोणतं किंवा महाराष्ट्रातलं पहिलं कोणतं. ओके, चला नेक्स्ट बघा, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणाऱ्या देशातले पहिले राज्य पाहिलं तर याचं अचूक उत्तर आहे महाराष्ट्र. याचं काय आहे तर अचूक उत्तर आहे. नेक्स्ट बघा, आता सात नंबरचा प्रश्न बघा, क्रीडा घडामोडीच्या संदर्भात खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस महिला गटामधला उपविजेता संघ, आपण काय करतो विजेता संघ करून जातो, तो उपविजेता संघ इथं नेपाळ ठरलेला आहे. कारण का विजेता संघ पुरुष असा की महिला असो या दोन्ही गटामध्ये विजेता संघ भारत होता, उपविजेता संघ कोण होता तर नेपाळ होता, लक्षात असू द्या. मग आता लक्षात घ्या इथे पुढे खेलो इंडिया युवा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या संघाने पदक तालिकेत प्रथम क्रमांक पटकावला? तर तुम्हाला बरेच वेळा आपल्याला खेलो इंडिया, आता ही स्पर्धा कोणती आहे, युवा स्पर्धा आहे, मग खेलो इंडिया तुम्हाला युवा स्पर्धा आहे, त्यानंतर हिवाळी स्पर्धा येते, विद्यापीठ स्पर्धा येते, वेगवेगळ्या प्रकारच्या युनिव्हर्सिटी स्पर्धा येते, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. तर खेलो इंडिया संदर्भातल्या सगळ्या जे काही टॉपिक आहे ते व्यवस्थित करून जाणे. अचूक उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न बघा, नऊ, चॅम्पियन ऑफ the earth हा सन्मान खालीलपैकी कोणत्या संस्थेमार्फत दिला जातो? चॅम्पियन ऑफ the earth लक्षात असू द्या. तर याचा अचूक उत्तर आहे संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम. महत्वाचे की जे सन्मान आहे हे कोणती संस्था देते ते तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. पर्य वैज्ञानिक पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतातला पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित केला? लेहमध्ये, लेह लडाखमध्ये आयोजित करण्यात आला होता. पहिल्या पहिल्या घडामोडीवर प्रश्न आहे लेह लडाख. ठीक आहे, तुम्ही टॉपिक बघितला, तुम्हाला नसेल तर पुन्हा तुम्हाला टॉपिकमध्ये जावं लागेल, त्या वाचावं लागेल व्यवस्थित. ठीक आहे, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारतामध्ये रामसर स्थळांची संख्या कोणत्या राज्यामध्ये जास्त होती? आता टोटल भारतामध्ये रामसर स्थळांची संख्या चौऱ्याण्णव झाली आहे आणि सर्वात जास्त जर बघितलं तामिळनाडूमध्ये मला वाटते वीस रामसर स्थळे आहे, लक्षात असू द्या. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तीन आहे. ओके, चला, पशुधन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनावर कर लागू करणारा देशातला पहिला, जगातला पहिला देश कोणता आहे? तर हा डेन्मार्क देश आहे, ज्याने पशु कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनावर कर लागू केलेला आहे. म्हणजे जगातली घटना आहे, एक तरी आंतरराष्ट्रीय घडामोडीवर एक किंवा दोन प्रश्न असतात, लक्षात असू द्या. भारतातील पहिला एकात्मिक वस्त्रोद्योग पार्क भारतात कुठे उभारण्यात येणार आहे? लक्षात असू द्या. ठीक आहे, हे सात टोटल पार्क उभारण्यात येणार आहे, त्यापैकी हा जो पहिला पार्क आहे, पहिला एकात्मिक वस्त्रोद्योग पार्क हा मध्य प्रदेशमधील धार जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे. योजनेवर प्रश्न आहे, पी एम युवा थ्री पॉईंट झिरो योजना खालीलपैकी कशासाठी सुरू करण्यात आलेली आहे? लक्षात असू द्या. तर हे युवा लेखकांना मार्गदर्शन व प्रशिक्षण करण्यासाठी ही या योजना सुरू करण्यात आलेली आहे, लक्षात असू द्या. ओके, चला, अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती महिला खासदार निवडून आलेला म्हटलंय. आता विद्यार्थ्यांचं इथं कन्फ्युजन होऊ शकतं, पण ऑप्शनमध्ये जर असे पर्याय आले, जेव्हा अठरावी लोकसभा निवडणूक झाली होती तेव्हा चौऱ्याहत्तर महिला निवडून आल्या होत्या, पण तुम्हाला चौऱ्याहत्तर इथं पर्याय कुठे दिसणार नाही. मग ऑप्शनमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर पर्याय दिसतो, तर हा क्लिक करू शकतात का? यस, कारण आता जर पाहिला त्यात एक पोटनिवडणूक पोटनिवडणूक झाली होती, त्यामध्ये तुम्हाला माहित असेल प्रियंका गांधी निवडून आली होती, त्यामुळे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. समजा ते आता इथं जर सध्या विचारलं तर पंच्याहत्तर, पण याच्यामध्ये चौऱ्याहत्तरचा ऑप्शन कुठेच नाही, म्हणून तुम्हाला पंच्याहत्तर ऑप्शन मारावा लागेल समजा असा प्रश्न आला तर. जगदीप धनखड यांच्या खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? त्यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला जगदीप धनखड यांनी. आणि धनखड हे भारताचे चौदावे राष्ट्रपती होते, चौदावे उपराष्ट्रपती होते आणि राजीनामा देणार ते चौथे उपराष्ट्रपती आहे असं म्हटलेलं आहे, तर ते तिसरे उपराष्ट्रपती आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, व्ही व्ही गिरी आणि व्यंकटरमण यांच्यानंतर हे तिसरे उपराष्ट्रपती आहे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मग तुम्हाला उत्तर याचं काय येईल? अ आणि ब, पर्याय क्रमांक दोन येईल. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्याबाबत योग्य पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचे ते एकोणपन्नासवे मुख्य न्यायाधीश होते. याच्या पहिले आलोक आराधे होते जे अठ्ठेचाळीसव्या क्रमांकाचे होते आणि श्री चंद्रशेखर यांनी राजस्थान उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलं. हे विधान चुकलेलं आहे, कारण की इथं मुख्य न्यायाधीश नाही तर ते अतिरिक्त न्यायाधीश होते, लक्षात असू द्या. अतिरिक्त न्यायाधीश म्हणजे क नंबरचं चुकलंय, अ आणि ब पर्याय बरोबर आहे, दोन नंबर. ओके, चला अठरा नंबरचा प्रश्न बघा. मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीस बाबत योग्य विधान निवडा. भारताचा या निर्देशांकामध्ये एकशे तीसवा क्रमांक आहे. पहिल्या तीन क्रमांकावर आईसलँड, न्यूझीलंड आणि नॉर्वे आहेत. तर इथं वाटतं मला वाटते आईसलँड नंतर नॉर्वे आहेत, तिसरा देश बघून घ्या कुठला आहे, पण मला वाटतं आईसलँड नंतर नॉर्वे हा नावाचा देश आहे. तर हे विधान चुकलेलं आहे. आणि क नंबरचं जर बघितलं तर एकोणीसशे नव्वद पासून हा निर्देशांक जाहीर केला जातो. मानव विकास निर्देशांकाचे जनक आहे हे महबूब उल हक आहे. त्याच्यामुळे अ आणि क म्हणजे तुम्हाला कुठं दिसत असेल पर्याय क्रमांक तुम्हाला एक बरोबर येईल, एक उत्तर आहे. एकोणीस नंबरचं बघा, ज्ञानेश कुमार यांच्याबाबत योग्य विधान निवडा असं म्हटलेलं आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्य निवडणूक आयुक्त पदाचा त्यांनी पदभार स्वीकारला. ते भारताचे सव्वीसव्या क्रमांकाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे आणि मार्च दोन हजार बावीस मध्ये त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर मार्च बावीस मध्ये नाही तर मार्च दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्यामुळे अ आणि ब पर्याय क्रमांक दोन आहे. शेवटचा प्रश्न बघा, लोकपालने जून दोन हजार पंचवीस मध्ये स्वीकारलेले नवीन ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते? त्याचा पर्याय क्रमांक तीन आहे, नागरिकांना सक्षम बनवा आणि भ्रष्टाचार उघड करा, तर एम्पॉवर सिटीजन्स आणि एक्सपोज करप्शन. मित्रांनो आपण टोटल याच्यामध्ये वीस प्रश्न घेतले. आता वीस प्रश्नामध्ये जर तुम्ही बघितलं तर वीस प्रश्न जे चालू घडामोडीचे होते याच्यातले पंधरा प्रश्न हे वन लाईनर होते, आणि पाच प्रश्न हे मल्टी लायनर होते. ठीक आहे, ते तसेच आयोगाच्या पद्धतीने वीस वीस प्रश्न सेट केले. टोटल पंचवीस पेपर याच्यामध्ये असणार आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे, आता हे वन लायनरचं तुम्हाला पुस्तक दिसेल. सरळ सेवेची तयारी करत असाल तर माझं वन लायनरचं दोन हजार सव्वीसचं चालू घडामोडी पुस्तक अवेलेबल झालेलं आहे. ठीक आहे, तसंच तुम्हाला मी चालू घडामोडी बॅचबद्दल सांगितलं, जी काही तीस नोव्हेंबरला होणार आहेत, लक्षात असू द्या. तीस नोव्हेंबरला रविवार आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत असणार आहेत. आठ तासांची ही बॅच असणार आहेत मित्रांनो, आणि पंधरा महिन्यात ते अठरा महिन्यातल्या घडामोडी याच्यामध्ये घेणार आहोत. टेस्ट सिरीजचं विश्लेषण नसणार आहेत, फक्त पी डी एफ स्वरूपात जे काही महत्त्वाची आणि पहिली टेस्ट मी आपल्या ॲपमध्ये मोफत दिलेली आहे, सगळ्यांना सॉल्व्ह करायची आहे. डेमो टेस्ट आहे, ते टेस्ट बघितल्यानंतरच तुम्हाला घ्यायचं की नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला चालू घडामोडीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला की नाही, की मला अजून सराव करण्याची गरज आहे, नेट प्रॅक्टिस करण्याची चालू घडामोडीमध्ये गरज आहे, कारण की मागच्या दोन चार वर्षापासून तुम्हाला चालू घडामोडी मार्क येत नाही, तर सराव करणं हे गरजेचंच आहे. आणि तसंही तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप झाला नसेल तर तुम्ही वन डे रिव्हिजन बॅचला निश्चित जॉईन करा. तुम्हाला येणाऱ्या एकवीस तारखेच्या डिसेंबरच्या परीक्षेसाठी नक्कीच लाभ होईल. मागचे माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघा, शिकवते कसे सर ते बघा, आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बॅचला प्रतिसाद द्या. मागचे जे विद्यार्थी जवळपास साडेपाच हजार विद्यार्थी आपल्याला बॅच लावते, त्यांना सगळ्यांना आतापर्यंत रिव्हिजन बॅचचा फायदा झाला आहे. तुम्हाला सुद्धा या बॅचचा नक्कीच फायदा होईल. काही अडचण आल्यास मी तुम्हाला माझा एक संपर्क नंबर देतो, त्यावर तुम्ही कॉल करू शकता, seven seven six nine eight one two zero one zero. ठीक आहे, काही अडचण असल्यास याला पहिले मला व्हॉट्सअपला मेसेज करा, seven seven six nine eight one two zero one zero. ठीक आहे, वीस दहा नंबर आहे शेवटी, लक्षात असू द्या. काही अडचण असली तर मला व्हॉट्सअप करा, जास्तच अडचण असली तर सर मला मेसेज करा की सर मी तुमच्याशी बोलू शकतो का, कारण की दिवसभर कंटिन्यू कॉल चालू असतात, त्यामुळे शक्य होत नाही कॉल उचलणं. मी संध्याकाळी तुम्हाला व्यवस्थित रिप्लाय देईल. ठीक आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर आपले बॅच कशी परचेस केली पाहिजे का टेस्ट सिरीज कशी परचेस केली पाहिजे, तर इथे आपला नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, पंच्याण्णव झिरो तीन नव्वद त्र्याऐंशी चौपन्न हा ऑफिसचा नंबर आहे, यावर संपर्क साधू शकता. आपलं स्टेपअपचं जे ॲप आहे, स्टेपअप सरळ सेवा हे वेगळं ॲप आहे, step up academy Dilip sir step up अकॅडमीचं नाव नावाचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा आणि एकशे एकोणपन्नास रुपये प्राईसची तुम्हाला ही चालू घडामोडी महासंग्राम टेस्ट दिसेल, ती जॉईन करा. येणाऱ्या ज्या परीक्षा आहे तुम्हाला नक्कीच या परीक्षेमध्ये या टेस्ट सिरीजचा लाभ होईल किंवा याचा नक्कीच फायदा होईल. आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you very much, all the very best.